हॅलो मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका छान राजकुमारीची आणि जादुई कंदीलची. एकदा राजकुमारीला एक जादुई कंदील मिळतो आणि पुढे ती काय काय गोष्टी करते हे बघूया आपण आजच्या गोष्टीमध्ये. आजच्या गोष्टीचं नाव आहे राजकन्या आणि जादुई कंदील. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एकेकाळी सूर्यगड नावाचं एक सुंदर राज्य होतं. त्या राज्यामधील लोक अतिशय आनंदाने आणि प्रेमाने एकमेकांसोबत राहत होते. त्या राज्याचा राजा होता विक्रम आणि राणी होती सुवर्णा. हे दोघं त्या राज्यावर राज्य करत होते. त्यांच्या राज्यामध्ये सर्व लोक खूप खुश होते. त्यांना आरवी नावाची एक गोड, हुशार आणि साहसी राजकन्या होती. राजकन्या आरवी जादू, रहस्य आणि साहसाबद्दल खूप उत्सुक असायची. आरवी आणि तिच्या मैत्रिणी या फार दंगामस्ती करत होत्या, खूप खेळत होत्या आणि एकमेकींसोबत अगदी आनंदाने राहत होत्या. एका दिवशी काय झाले, ती सकाळी राजवाड्याच्या बाहेर बागेत फिरत होती. छान सकाळ झाली होती. सूर्योदय आणि सूर्यकिरणे हे फार छान दिसत होते. तिथेच बागेत फिरताना तिला एका झाडाखाली एक गंजलेला असा एक कंदील दिसला. तिला आश्चर्य वाटले, अरे हा कंदील इथे कसा काय पडलेला आहे? कंदील हा जुना होता, पण तरीही फार सुंदर होता. आरवी म्हणाली, अरे इतका सुंदर कंदील इथे कोण विसरलं असेल, असा तिने विचार केला आणि तो कंदील तिने हातात घेतला. आणि अचानक काय झालं, त्या कंदिलातून अचानक प्रकाश बाहेर आला आणि त्या प्रकाशातून एक छोटीशी आणि गोंडस अशी परी बाहेर आली. त्या परीला बघून आरवीला फार आश्चर्य वाटलं आणि ती फार डचकली सुद्धा. ती परी राजकन्येला म्हणाली, तू मला यातून मुक्त केलं आहेस, तर तू माझी मालक आहे आणि मी दिवसाला तुझ्या तीन इच्छा पूर्ण करू शकते. हे ऐकून राजकन्या अगदी आश्चर्यचकित झाली आणि आनंदी पण झाली. ती परी फार गोड होती, छोटीशी होती आणि असं म्हणून ती गायब झाली.
राजकन्या ही गावातून फिरत होती आणि राज्यातून परतताना तिने बघितलं की आपल्या गावामध्ये पाण्याची खूप टंचाई आहे. विहिरीचं पाणी संपलं होतं. नदी आणि नाल्यांना सुद्धा काहीच पाणी नव्हतं. सर्व गावकरी या गोष्टीने त्रस्त होते. तेव्हा राजकन्या त्या परीला म्हणाली, परी, गावकऱ्यांना हे पाणी मिळालं पाहिजे. त्यांचे हे बघवणारे हाल होणारे हाल मला बघवले जात नाही. असं तिने तो जो कंदील होता सोबत त्यामध्ये पाहून म्हटलं. तितक्यात परी आली आणि तिने म्हटलं, ठीक आहे, तुझी इच्छा मी पूर्ण करते, असं परीने म्हटलं. आणि तितक्यात जिथे बघाव तिथे अगदी स्वच्छ आणि शीतल पाणी होतं. परीने असं म्हणताच अचानक सर्वीकडे एक प्रकाश चमकला आणि विहीर आणि नद्या या पाण्याने तुडुंब भरल्या. विहिरीमध्ये पूर्ण पाणी भरलं आणि नदीही नदीसुद्धा पाण्याने वाहू लागली. सर्व गावकरी खूप आनंदित झाले आणि आनंदाने उड्या मारायला लागले आणि सगळे राजकन्येचे आभार मानू लागले. हे बघून राजकन्येला फार आनंद झाला आणि तिला खूप छान वाटलं की आपण गावकऱ्यांची मदत केली आणि त्यांचा एक प्रश्न सोडवला. असा विचार करून राजकन्या परत पुढे निघाली. तितक्यात पुढे जाताना काय होतं की अचानक राजकन्येच्या कानावर असं पडतं की आपल्या राज्यामध्ये फार मोठं वादळ येणार आहे. आणि होतं पण तसंच. काही वेळाने तिथे फार मोठं वादळ येतं. सर्व झाडं हे खाली पडतात, प्राणी घाबरतात, काही प्राणी जखमी होतात, सगळीकडे अगदी धूळ धूळ होते. हे बघून राजकन्येला फार दुःख पण होतं. तेव्हा ती काय करते, त्या कंदिलाला उचलते आणि परीला म्हणते की परी, मला आता माझी दुसरी शक्ती वापरायची आहे. असं म्हणून परी बाहेर येते आणि विचारते की आता तुला कोणत्या शक्तीचा वापर करायचा आहे. तेव्हा राजकन्या तिला म्हणते की हे वादळाने हे जे सर्व नुकसान झालेलं आहे, जे झाडं खाली पडले आहेत, ज्या प्राण्यांना लागलेलं आहे, हे सर्व आधीसारखं होऊ दे. आणि असं म्हटल्या म्हटल्या अचानक चमत्कार होतो आणि सर्व झाडं आधीसारखे होतात, प्राणीही आनंदी राहतात आणि गावकऱ्यांना सुद्धा फार आनंद होतो आणि सर्व जंगल पहिलेसारखं हिरवंगार होतं.
असं करून राजकन्या तिच्या दोन शक्तीचा प्रयोग करते आणि एक अजून पण उरलेली असते. तेव्हाच संध्याकाळ होते, पण राज्यावर कुठलंही संकट येत नाही. तेव्हा परी राजकन्येला म्हणते, आता माझी जायची वेळ आली आहे, तुला काही तुझी तिसरी इच्छा मागायची असेल तर मागून घे. तेव्हा राजकन्या थोडा वेळ विचार करते आणि ती परीला म्हणते की हे आमचं राज्य आहे, या राज्यामधले सगळे लोक आनंदाने आणि एकमेकांसोबत नेहमी प्रेमाने राहू दे आणि या राज्यावर कुठलंही संकट येऊ नको देऊ, आणि आलं तरीही सर्व गावकरी त्याला हिमतीने सामोरं जातील अशी हिंमत सर्वांना दे आणि हे सर्व राज्य आनंदाने राहू दे. हे ऐकून परीला फार छान वाटतं आणि ती राजकन्येला म्हणते, राजकन्या, ही तुझी इच्छा सुद्धा मी पूर्ण करते. असं म्हणून तिथे अचानक प्रकाश येतो आणि सर्व फार छान वातावरण होतं. हे ऐकून परीला फार छान वाटतं. ती राजकन्येला म्हणते की तू स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, जे पण मागितलं ते तुझ्या या गावासाठी आणि या राज्यासाठी मागितलं. हे बघून मला फार आनंद झाला. असं म्हणून परी गायब होते आणि राजकन्येला सुद्धा फार छान वाटतं. अशा प्रकारे राजकन्या दिवसाच्या तीन इच्छा पूर्ण करते आणि असं होताच परी आणि कंदील तिथून गायब होतो. हे सर्व बघून आपल्याला एक गोष्ट कळतं की आपण स्वतःपेक्षा जर का दुसऱ्यांसाठी आणि समाजासाठी काही मागितलं तर त्यातला आनंदसुद्धा फार वेगळा असतो, ज्याला जॉय ऑफ गिव्हिंग असं पण म्हणतात. त्यामुळे कधी कधी असं होतं की आपण स्वतःपेक्षा दुसऱ्यांची मदत करतो आणि त्याच्यात आपल्याला जास्त आनंद मिळतो. तर मित्रांनो, सगळ्यांना मदत करा, सगळ्यांचे प्रश्न जेवढे होतील तेवढे तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. Thank you. मित्रांनो, आवडली का गोष्ट? ही गोष्ट आपल्याला शिकवते की कधी स्वतःचा विचार करण्यापेक्षा आपण दुसऱ्यांची जी मदत करतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला फार आनंद मिळतो, ज्याला जॉय ऑफ गिव्हिंग असं म्हणतात. म्हणजे जेव्हा आपण स्वतःपेक्षा इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करतो किंवा दुसऱ्यांची आपण मदत करतो, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एका प्रकारचा आनंद मिळतोच.
मित्रांनो, आवडली का गोष्ट? जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या छोट्या मित्रांसोबत माझं चॅनल आणि माझी गोष्ट शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये. Thank you.